सुरगाणा तालुक्यात वीज कोसळून युवक गंभीर जखमी. सुरगाणा तालुक्यात दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह झालेल्या पावसात दोन युवकांवर वीज कोसळल्याने एक गंभीर जखमी तर दुसरा युवक विजेच्या धक्क्याने जखमी झाल्याची घटना घडली. संजय नगर शिवारात टमाट्याची लागवड सुरू असताना अचानक वीज कोसळली. धर्मराज देवराम गायकवाड राहणार उंबरपाडा यांच्या उजव्या खांद्याला भाजल्याने ते गंभीर जखमी झाले. त्यांच्याजवळ काम करणारा मनोज काशीनाथ चौधरी वय 21 वर्ष राहणार चिखली हा विजेच्या धक्क्याने जखमी झाला. दोघांना तातडीने बोरगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. धर्मराज गायकवाड यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी नाशिक जिल्हा शासकीय ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले. मनोज चौधरीवर उपचार बोरगाव येथे सुरू आहेत. घटनेवेळी धर्मराजचे काका यशवंत गायकवाड, आई मीनाबाई गायकवाड आणि भाऊ रोशन गायकवाड हे जवळच होते, पण ते विजेच्या कडकेतून थोडक्यात बचावले. या घटनेची माहिती घागरबारीचे पोलीस पाटील गोपाळ गायकवाड यांनी तलाठी हेमंत लहांगे यांना दिली. तहसीलदार रामजी राठोड यांनी यांची नोंद जिल्हा नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन विभागाला केली आहे. तलाट्यांनी पंचनामा केला असून तपास सुरू आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी रतन चौधरी, सुरगाणा.